हे एकंदर पाहता आता मनसेने अजून worliचा उमेदवार जाहीर केलेला नाही आहे, पण sandeep deshpande ज्या पद्धतीनं worliवर फोकस करून काम करतायत मागच्या काही वर्षांपासून म्हणा, आणि आता तर त्याला अजून धार चढलेली आहे, तर तुम्ही कसं पाहता की तुम्हाला समजा उद्या मनसेने उमेदवारी दिलीच तर तिथले लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्यासमोर नेमके कुठले विषय आहेत की ज्याच्यावर तुम्ही प्रामुख्यानं फोकस कराल?
नाही. मी तुम्हाला सांगू ना, आत्ता आम्ही मध्ये एक मोठा कार्यक्रम केला worliमध्ये, विजन worli नावाचा. त्या कार्यक्रमामध्ये आत्ता काय समस्या आहेत त्या कशा पद्धतीने सोडवता येऊ शकतात, म्हणजे समस्या आणि त्याची सोल्युशन्स. आता मी तुम्हाला म्हणजे हे SRAचा विषय आहे, मोडक्या चाळींचा विषय आहे, BDD चाळीचा विषय आहे, कोळीवाड्याच्या डेव्हलपमेंटचा विषय आहे. आज कोळीवाड्यात तुम्ही जर गेलात ना तर तो झेंडा आहे, म्हणजे आपण जिथे एंट्री, तिकडनं आत जायला गाडी नाही जाऊ शकत. तुम्हाला आयदर चालत जायला पाहिजे नाही तर बाईकने जायला पाहिजे.
चालत जावं.
आणि वर्षानुवर्ष ही स्थिती आहे. आज जर ती बदलणार नाही तर ती कधी बदलणार आहे? म्हणजे aditya thackeray, हा the aditya thackeray आमदार असून जर परिस्थिती बदलत नाही तर मग लोकांची निराशा होणार नाही तर काय होणार? पण मी तर मागितलंच आहे साहेबांना, संधी मागितली की मला worliतनं लढवायला द्या, देतील नाही देतील याचा निर्णय राजसाहेब घेतील, पण मी मागितली एवढे. आणि जर मला दिलं तर निश्चितपणे याच्यामध्ये आम्ही कालबद्ध कार्यक्रम देऊ लोकांना की पुढच्या 5 वर्षात काय होऊ शकतं. खोटी आश्वासनं नाही हा, हे होऊ शकतं तर हे होऊ शकतं सांगू, हे जर व्हायला 10 वर्ष लागणार असेल तर 10 वर्ष सांगू, त्याला 5 वर्ष नाही सांगणार. मी आत्ताही बऱ्याचशा SRA स्कीममध्ये गेलेलो, तिथलं मी लोकांना सांगितलं बाबा तुमचं हे काम होऊ शकतं. आज बिल्डर काही काही उठलेले आहेत, बाजारच उठलेला आहे त्यांचा, जोपर्यंत ते बदलत नाहीत, नवीन बिल्डर आणत नाहीत, तोपर्यंत त्यांचं डेव्हलपमेंटच होणार नाही. मी त्यांना हे तोंडावर सांगितलं, ते म्हणाले नाही नाही, इलेक्शनच्या आधी जर तुम्ही आमचं करून दिलं ना, आमची सगळी मतं तुम्हाला. म्हटलं नाही होणार, मी तुम्हाला तर खोटं बोलून मतं घेतली तुमची, तर नंतर काय तोंड दाखवू तुम्हाला? जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाहीत आणि ठराव मंजूर करत नाही, हा जो बिल्डर तुमच्याकडे आहे आता तो उठलेली पार्टी आहे, त्याच्याकडे पैसेच नाहीत डेव्हलपमेंटला, आणि तो ज्याला मागतोय म्हणजे जॉईंट व्हेंचर करायला त्याला एवढे 200-500 कोटी मागतो की ते कोण देणार नाही आहेत. त्यामुळे तुमची डेव्हलपमेंट इथे अडकलेली आहे. आणि नाही तुम्ही करून दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान, ते नाही होणार आहे, ते नाही होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एकत्र येऊन ठराव मंजूर करावा लागेल, SRA मध्ये द्यावा लागेल की बाबा आम्हाला डेव्हलपर बनवायचं आहे, तरच ते होऊ शकतं.
एकटा संदीप देशपांडेच्या हातात काही नाही, कारण शेवट आपण सगळं नियमाने चालतो. हे जर प्रोसिजर नाही झाली तर काहीच नाही होऊ शकत. आणि ती प्रोसिजर मी आमदार झालो तरी तीच प्रोसिजर आहे, मी नाही झालो तरी तीच प्रोसिजर आहे. त्यामुळे मी तुम्हाला आज खोटं बोलायचं की मी हे करून देतो किंवा त्या बिल्डरला आणून मारतो आणि तुमचे वसूल करून देतो, तसं होणार नाही. त्यामुळे मी ते खरं आहे तेच त्यांना सांगितलं आणि ते लोकांना जास्ती अपील झालं की ठीक आहे, म्हणजे निदान माणूस खरं बोलतो. मी म्हटलं ह्याच्यावर तुम्हाला मत द्यायचं की नाही द्यायचं तुम्ही डिसाईड करता, शेवट तुम्ही राजे आहात.
खरं बोल.
म्हणजे ज्या लोकांनी 5 वर्षात तुम्हाला तोंडही नाही दाखवलं त्यांना मत द्यायचं आहे का जो येऊन तुम्हाला खरं सांगतो त्याला मत द्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं, तो लोकांचा निर्णय. पण केवळ ते मतदान व्हावं म्हणून खोटं बोलायचं हे काय माझ्या वृत्तीत बसत नाही, मी ते करू शकत नाही आणि हे मी स्पष्टपणे लोकांना सांगितलेलं आहे.
निव्वळ SRAचाच प्रश्न नाही, BDD चाळ.
BDD चाळ आहे, BDD चाळीत पण गोंधळ आहे भरपूर. आधी म्हणाले 22 मळ्याची बिल्डिंग, मग ती गेली 40 मळ्याची बिल्डिंग. आज तुम्हाला सांगतो worliमध्ये गोपाळनगर म्हणून आहे, कालच आम्ही रात्री तिकडे गेलेलो. बिल्डरनी मेंटेनन्स पहिले 10 वर्ष बिल्डर भरतो SRAमध्ये मेंटेनन्स, त्यांनी काही भरला नाही किंवा काय थोडा राहिला, 52 लाख रुपये विजेचं बिल झालं. तर ते भरायचं कोणी? त्यांची काल वीज तोडली, ती मला वाटतं 30 एक मजल्याची बिल्डिंग आहे. आज 30 मजल्याच्या बिल्डिंगची जर वीज तोडली, माणूस वर जाणार आहे कसा आणि खाली येणार आहे कसा? काल ते सगळे लोक जमलेले आणि ह्याच लोकांना मी 2014च्या वेळेला सांगितलं होतं की तुम्ही बिल्डरच्या भरोश्यावर राहू नका, तुम्ही स्वतः मेंटेनन्स काढा. आमच्या संतोष धुरींनी सांगितलं होतं त्यांना, त्यांनी त्यावेळेला ऐकलं नाही आणि आता कपाळाला हात लावल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मला असं वाटतं, माझं हे आहे की राजकारण्यांनी नेहमी लोकांना काय परिस्थिती आहे ती सांगितली पाहिजे ना. त्यांना खुश करणं असं राजकारणी नाही होऊ शकत आणि असं राजकारण लॉंग टाइम सक्सेसफुल पण नाही होणार. फक्त लोकांना खुश करण्यासाठी काहीतरी करायचं हे लॉंग टर्म राजकारणात सक्सेस नाही आहे. त्याला तुम्हाला लोकांना खऱ्या परिस्थितीची काय होणार याची जाणीव करून द्यावी लागेल. आज त्याचं नुकसान होईल कदाचित या सगळ्या वातावरणात, की आता सगळ्यांना पैसेच वाटतात, सरकार तर काही या वातावरणात आपण खरं बोलून काही अर्थ नाही आहे की हे लॉंग टर्म होणार नाही आहे म्हणून. पण या सगळ्या वातावरणात आज जरी नुकसान झालं तरी लॉंग टर्म लोक तुमचं नेहमी आदराने नाव घेतील आणि ते जास्ती महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आपण हरलो काय जिंकलो काय हा विषय होत राहतो राजकारणामध्ये, पण लॉंग टर्म लोकांनी जर तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे तुमचं जर एम काय आहे. माझा मी हेच 5 वर्ष फक्त आमदार होणार असेल तर ठीक आहे, मी खोटं बोलून होऊ शकतो, पण माझा लॉंग टर्म माझ्या मनात जर असं असेल की लोकांनी संदीप देशपांडेचं नाव नेहमी चांगल्या मनाने घ्यावं, मी मरेपर्यंत, तर मला असं वाटतं मला खरं बोलायला पाहिजे, मला लोकांना खऱ्या परिस्थितीची जाणीव करून द्यायला पाहिजे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
खरं बोलणं आणि स्पष्ट वक्तेपणा असणं आपल्यामध्ये, याचे परिणाम भोगावे लागतात.
100%.
तुमच्यावरही हल्ला झाला होता.
हो.
त्यातही म्हणजे मला वाटतं खरं बोलणं आणि स्पष्ट बोलणं ह्याच गोष्टी कारणीभूत होत्या.
<laughs> नाही ठीक आहे. आता काय आहे, मी तुम्हाला सांगू का, त्यावेळेला आमचं घे भरारी चालू होतं, म्हणजे आम्ही ठिकठिकाणी छोट्या छोट्या सभा घेत होतो सगळ्या विभागात. शेवटची सभा आमची भांडूपला झाली. त्या भांडूपच्या सभेत संजय राऊत, त्यांचा तो भाऊ सुनील राऊत आणि असे सगळे ते विषय मी बोललो. त्याच्यानंतरच ते भाषण मला असं वाटतं आमच्या संतोष धुरीने ऐकलं आणि आमचं शिवाजी पार्कला चालताना ते सकाळी असतात माझ्याबरोबर, ते म्हणाले अरे संदीप ते भाषण झालंय, ते झोंबलं असणार त्यांना, तू जरा सांभाळून राहा. तर मी म्हटलं काय नाही रे, काय नाही करत ते. म्हटलं ते लोकांना किती लागेल असं बोलतात, कोणाला काही बोलतात, ते चालतं काय, आपण बोललो तर काय बिघडलं. हा विषय झाला, विषय संपला. त्याच्यानंतर मी त्या दिवशी आलो, त्या दिवशी संतोष धुरी नेमका नव्हता, तो स्विमिंगला गेलेला. तर मी म्हटलं चला आपण, आमचे माझ्याबरोबर नेहमी असतात ते आले नव्हते, म्हटलं ते येईपर्यंत एक राऊंड होईल आपली, म्हणून मी राऊंड गेला. त्यावेळेला हल्ला झाला. पण तुम्हाला सांगतो अक्षरशः 30-40 सेकंद, आणि जेव्हा पार्कातला सगळा पब्लिक धावत आला, जो क्रिकेट खेळणारा आहे तिथे सकाळी वॉक करणार, तो जेव्हा म्हणजे अक्षरशः 30 सेकंदात पळून गेले. तुम्हाला संदीप देशपांडेला मारायचं आहे किंवा काय करायचं आहे किंवा गप्प बसवण्यासाठी मारायचं आहे की त्यांनी पुणे बोलू नये, शहाणपणा करू नये याच्यासाठी मारायचं असेल तर किमान मला 8 महिने हॉस्पिटलला ठेवेल इतकं तरी मारायला पाहिजे होतं किंवा मारूनच टाकायला पाहिजे होतं. त्याच्याशिवाय तर मी गप्प बसणार नाही. हा हल्ला करून काय केलं मला माहित नाही, पण चांगलं झालं एका अर्थाने, खूप सगळीकडे नाव पसरलं. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं पण अरे तू एवढ्या लवकर कशाला डिस्चार्ज घेतलास, तू आता ते आरोपी सुटतील बिटतील. तर मी म्हटलं मला जेवढा लागला तेवढंच करणार ना.
तेवढाच उपचार होणार.
हा मी 2 दिवस हॉस्पिटलला राहून करू का?
<chuckles>
आणि तर म्हणाला ना तू राहायला पाहिजे होतंस, तुला पॉलिटिकल बेनिफिट मिळालं असतं त्याचं.
मायलेज मिळालाच.
तर मी म्हटलं मला आपण काम करून मायलेज घेऊ, या असल्या गोष्टींनी मायलेज घेऊन काय होणार आहे, ते क्षणभर टिकणार आहे. तर मी राजसाहेब आलेले हॉस्पिटलला, मी म्हटलं साहेब हे सगळे लोक मला फोर्स करतायत की तू राहा 2 दिवस अजून हॉस्पिटलला. मला म्हणलो साहेब कंटाळा आला आता. मला म्हणाले ठीक आहे तुला काय करायचं आहे, म्हटलं नाही मला घरी जायचं आहे, चल मग. आणि साहेब मला बाहेर घेऊन आले म्हणजे बरेचसे लोक सांगत होते की तू राहा, पॉलिटिकल मायलेज याच्यातनं मिळेल. मी साहेबांना विचारलं, साहेब नाही म्हणाले, तुला जे वाटतंय ना ते कर, तुला वाटत नाही ना, तुला बरं वाटतंय, काही त्रास आहे? म्हटलं काही नाही मला, एकदम ते आता प्लॅस्टर लावल्यावर दुखायचं पण बंद झालं. तर म्हणाले चल मग. म्हटलं फक्त पाय सुजले. तर म्हणाले ठीक आहे ते घरी कर, आईस पॅक लाव त्याला. आणि आम्ही बाहेर आलो. त्याचंही मला ॲडव्हान्टेज घ्यायचं नव्हतं. मुळात असं आहे, आज तुम्ही मला संजय राऊत फार लोकशाहीबद्दल बोलतात नेहमी, की लोकशाहीमध्ये असं आहे, आम्ही बोललो आम्हाला ईडी. अरे तुमच्याबद्दल बोललं तर तुम्ही लोकांना हल्ले करायला लावता गुंडांना घेऊन. आज त्या पोरांची काय अवस्था आहे माहिती आहे? ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला, 4 लोक आहेत ती, ते अजून आत आहेत.
आत आहेत ते अजून?
आणि मध्ये आमचा एक मित्र आहे, तो कुठल्या तरी केससाठी आत गेलेला दादरमधला, तर तो आला मला भेटायला. मला संदीप अरे त्या ह्या केसमध्ये आतमध्ये होतो, तर म्हणे ती लोकं भेटले ज्यांनी तुझ्यावर हल्ला केला. म्हटलं मग? अरे म्हणतो जाम अवस्था खराब आहे, त्यांना कोण पैसे पाठवत नाही, त्यांचे खाण्याचे वांदे आहेत, त्यांना बिचाऱ्यांना कपडे धुवावे लागतात, त्यांना तिथे जेलमध्ये कामं करावी लागतात जर पैसे पाहिजे असतील तुम्हाला तर त्यांना कामं, त्यांच्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नाही. आज 18 महिने झाले ते जेलमध्ये, त्यातल्या एकाला तर दुसऱ्या केसमध्ये ऑलरेडी 5 वर्षाची सजा लागली आहे, एक अजून फरार आहे, तो ठीक आहे. पण ह्या 4 पोरं ज्यांना माहीतच नव्हतं काय करायचं आहे, त्या 4 लोकांनी माझ्या मित्राला सांगितलं की आम्हाला माहीतच नव्हतं कोणाला मारायचं आहे. जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा आम्ही नुसते हातात स्टंप धरून उभे राहिलो आणि खरोखर 2 लोकांनी हल्ला केला, बाकीचे जे लोक होते ते नुसतेच उभे होते. त्यांनी मला बघितलं आणि ते त्यांना माहीतच नव्हतं की आपल्याला संदीप देशपांडेला मारायला बोलवलं. त्यांना सांगितलं कुठली तरी साईट खाली करायची असं सांगून घेऊन आलेले खोटं बोलून, आणि ते स्टंट राहिले आणि ते पळून गेले. म्हणजे आज तुमच्यामुळे, तुमच्या काय छोट्याशा इगोमुळे तुम्ही आज त्या 4 मुलांचं आयुष्य तर बरबाद केलं.
मराठी पोरं आहेत सगळे.
मराठी आहेत, 2-3 तरी मराठी आहेत, एखादा असेल मला वाटतं दुसरा, पण 2-3 तरी मराठी आहेत. त्यांचं आयुष्य तुम्ही वाट लावली ना. आज 18 महिने विचार आहे आतमध्ये, त्यांच्या बेलसाठी कोणीच प्रयत्न करत नाही, त्यांना काय पैसे पण दिले ते काय 20-20 हजार रुपये म्हणे त्यांना दिले, मग तेही खर्च नाही केलेत तुम्ही. इतकी वाईट तुमची जर मनोवृत्ती असेल तर कोण तुम्हाला उभं करणार आहे? आणि तुम्ही कसली लोकशाही सांगताय की मला वाईट बोललं तर मी मारणार आणि तुम्ही लोकांना वाईट बोललं तर लोकांनी काय करायचं नाही? ही कुठली लोकशाही आहे?
बरोबर आहे. या सगळ्या भाऊगर्दीत ना, जे आता जे महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे ते आताच नाही, मी अगदी 2005-6 पासून बघत आलो आहे. मनसेची स्थापना झाल्यानंतर जो काही एक फोर्स निर्माण झाला होता महाराष्ट्राच्या राजकारणात, खळखट्याक हे त्याला एक लेबल लागलं, पण जसं तुमचं ते प्रचारगीत आहे, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा, हे सत्यात उतरताना दिसतं. म्हणजे कुठे छोटी मोठी काही घटना हो, प्रसंग असो, कोणी अडला नडला तर तो मनसेच्या शाखेत जातो, मनसेचा कुठला तरी शाखा प्रमुख पदाधिकारी मग खळखट्याक करतो आणि ते प्रश्न सोडवले जातात. अगदी आता बदलापूरचा जो विषय झाला त्यातही तुम्ही पुढाकार घेतला, त्यामुळे सगळं घडलं. असे अनेक प्रसंग आहेत आजवरचे. या सगळ्या प्रसंगात मनसेला 100 पैकी 100 मार्क दिले जातात. मतदान करताना हे जे लोक असतात ना, जे गरजवंत म्हणून येतात मनसेकडे, ते कुठे जातात आणि हे सगळं बघणारे, त्रयस्थ तटस्थ म्हणून बघणारे, जेव्हा मतदार म्हणून रांगा लावून मतदान करायला जातात तेव्हा ते नाकारत्या लोकांनाच मतदान करतात. याच्यावर कधी मनसेच्या थिंक टँकने, म्हणजे आता मनसेचा थिंक टँक नेमका कोणता हा मला माहीत नाही, पण या थिंक टँकने कधी विचार केला आहे का की असं तुमचं जे काही जे ज्याला क्रेडिबिलिटी म्हणतो आपण, जी तुम्ही समाजात निर्माण करून ठेवली, समाजाच्या उपयोगी पडता, अडल्या नडल्याला मदत होते, मग ह्या सगळ्या गोष्टींचं जे मायलेज मिळायला हवं आणि ते मतदानात ते कन्वर्ट व्हायला हवं, त्याचं कन्व्हर्जन का होत नाही?
नाही, याच्याबद्दल पक्षामध्ये नेहमी विचार चालतो, विचार होतो. मला असं वाटतं काही गोष्टींमध्ये प्रामाणिकपणे आपण मान्य केलं पाहिजे की आम्ही कमी पडतोय. मे बी आमच्या स्ट्रॅटेजीमध्ये कुठेतरी चूक होत असेल, किंवा मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की जे आज म्हणजे असं होतं की लोकांना जे दिसतं तेच विकल्या जातं, आपण ज्याला म्हणतो. रोज आम्ही टीव्हीत दिसत नाही, म्हणजे ज्या वेळेला खळखटाक होतो त्या दिवशी दिसतो, नंतर काही 4 दिवस आम्ही टीव्हीत दिसत नाही. पण आपण बघितलं तर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना उबाठा असेल, शिवसेना शिंदेगट असेल, अगदी अजित पवार असतील किंवा पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, हे रोज टीव्हीत काही ना काही करताना दिसतात, राजकारण करताना. आमचं समाजकारण खूप चांगलं आहे, आम्ही राजकारणात कमी पडतोय असं माझं वैयक्तिक अनालिसिस आहे. तुम्ही जे विचारला प्रश्न त्याच्यासाठी. आणि मी नेहमी म्हणतो, मी साहेबांना पण सांगतो, आमच्या बऱ्याचशा नेत्यांशी गप्पा आमच्या होतात तेव्हा पण सांगतो की माझं असं म्हणणं आहे की आपण समाजकारण तर करतोच, आपण राजकारण जास्ती केलं पाहिजे. म्हणजे हे ठीक आहे, आपण लोकांना मदत करतो, लोक आपल्या शाखेत येतात, पण त्या लोकांना असं कुठेच जाणवत नाही की हा मतांसाठी करतोय किंवा आता जर म्हणजे हा आपली मतं करतोय तर हा एक्सपेक्ट करतोय की आपल्याला मतदान व्हावं, हे आम्ही लोकांना जाणवू देत नाही, ही आमची कुठेतरी कमतरता आहे.
म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, उदाहरण सांगतो. म्हणजे एक माणूस माझ्याकडे आला, महानगरपालिकेचे आम्ही युनियन चालवतो, तर त्या युनियन चालवायच्या तर काही लोक कामं घेऊन येतात. तर तो आला माझ्याकडे की सफाई कर्मचारी होता, की मी राहतो इथे आणि मला विक्रोळीला ड्युटी लावली, तर तुम्ही DMCशी बोलाल का? म्हटलं बोलतो मी. 2019 नंतरची गोष्ट आहे, तेव्हा पण असं म्हणजे ते सगळं चाललेलं की मनसे 2019चे रिझल्ट लागलेले, म्हणजे राजसाहेबांच्या सभेला गर्दी होते पण मतात कन्वर्ट होत नाही वगैरे, असे सगळ्या ती चर्चा, ती एक कुठेतरी आपल्या बॅक ऑफ the mind असते ना ती चर्चा, ती होती. मी फोन लावायला घेतला त्या DMCला आणि म्हटलं तू मेंबर कुठल्या युनियनचा आहेस? मी मजदूर युनियनचा मेंबर आहे. म्हटलं तू त्यांच्याकडे का नाही जात, तुझं हे काम करून गेलं तुमच्या युनियनकडे. आणि नाही साहेब ते कोण भेटत नाही आणि ते नाही होत काम. म्हटलं मग तू त्यांचा मेंबर का झालास? नाही हो, आपण वर्षानुवर्ष त्यांचाच मेंबर आहे. अरे मग ते तुझं वर्षानुवर्ष काम करत नाही, तर तू त्यांचा मेंबर का होतो आणि काम करायला नाही? कसं साहेब तुमच्या फोननी तो होणार, ते त्यांच्या फोननी नाही होत काम. मी म्हटलं हे कुठलं लॉजिक? म्हटलं तू पहिले आमचा मेंबर हो तर तुझं मी काम करेन, असं म्हणून त्याला मी पाठवलं. तर मला थोडं वाईट वाटलं, पण म्हटलं नाही, लोकांना तर कळलं पाहिजे की आपण काम करतो तर आपलं मेंबर हो ना तू, म्हणजे तुम्ही आम्हाला ताकद देणार नाही आणि आम्ही काम करत राहायचं. माझी जर मेंबरशिप वाढली तर कमिशनर मला अजून विचारेल किंवा याच्या पाठी एवढे लोक आहेत, यांच्या युनियनमध्ये एवढे लोक आहेत, तर ते माझी कामं जास्ती होतील, मी लोकांची कामं जास्ती करू शकतो. तुम्ही जर आमचे मेंबरच नाही होणार तर मग आम्ही तुमची कामं कशी करायची? मी त्याला पाठवून दिलं. तर तो कसा तरी कोणाच्या थ्रू मला माहीत नाही, पण तो सन्मान्य राजसाहेबांकडे पोहोचला. सांगितलं, साहेब म्हणाले अरे ते संदीप देशपांडेला भेटते BMC. म्हणला साहेब गेलेलो, असं असं झालं. अच्छा, साहेबांनी मला बोलवलं, म्हणाले असं असं झालं का? म्हटलं हो साहेब. म्हटलं साहेब कामं आपण करतो सगळ्यांची आणि लोक आपलं मेंबर होत नाही, मेंबर मजदूर युनियनचे होतात का तर वर्षानुवर्ष त्यांचे होतात, म्हणून आपला फॉर्म भरत नाही. त्यांनी मला सांगितलं साहेबांनी की ज्या वेळेला शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर काही वर्ष, एक मध्ये 10 वर्षाचा पिरियड एवढा ब्लँक होता शिवसेनेचा, शिवसेनेला सक्सेसच नव्हता, कुठल्याच इलेक्शनमध्ये नव्हता, काही नव्हता. त्याही वेळेला जेव्हा सक्सेस नव्हता शिवसेनेला, इलेक्ट्रोल सक्सेस आपण ज्याला म्हणतो तो नव्हता, त्यावेळेस शाखेत लोक यायचे की माझे अमुककडे पैसे राहिले आहेत, मला इथे धंदा करायला अमुक दादा देत नाही. त्यावेळेला बाळासाहेबांनी कधीच नाही म्हटलं की तुम्ही मला मतदान नाही करत तर तुमची कामं मी का करू. ते 10 वर्षाच्या पिरियडमध्ये जरी मतदान होत नव्हतं तरी शिवसेना समाजकारण करत होती, लोकांची कामं करत होती. लोकांना तो विश्वास वाढत गेला की नाही यांच्या शाखेत गेलं की काम होतं, तो विश्वास वाढत गेला आणि त्याच्यानंतर शिवसेना मोठी झाली. सो साहेबांनी सांगितलं की त्याला एक पिरियड द्यावा लागतो, एक वेळ द्यावा लागतो. आज भारतीय जनता पक्ष एवढे वर्ष काम करतोय, आज त्यांना सक्सेस दिसला, पण एवढे वर्ष त्यांनी घासली म्हणून त्यांना सक्सेस मिळाला. त्यांना काही मला वाटतं म्हणजे जनसंघाची स्थापना 1952 च्या आसपास, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष म्हणून 1980 पासून सुरुवात. तर हे सगळं म्हणजे 1952 ते 2012, म्हणजे मध्ये काही काळ वाजपेयींजीचं सरकार आलं तो काळ सोडला तर ॲक्च्युअल सक्सेस हा 2014ला मिळाला मोदी साहेब, म्हणजे ज्याला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आपण म्हणतो ते. म्हणजे 52 ते 2016 म्हणजे जवळजवळ 60-70 वर्ष त्यांना गेली, त्यावेळेला हा सक्सेस दिसला. पण त्यांनी असं केलं नाही लोकांना की तुम्ही आमचे मेंबर असेल तर काम करू. त्यामुळे हा विचार सोडून दे, असा विचार आयुष्यात करू नकोस. जे लोक येतील त्यांचं तुझ्याकडनं जे शक्य असेल ते काम करत जा. हा विचार कधीच करू नको की मला मत देत नाही तर मी यांचं काम का करू, किंवा मग हे असं होत नाही. ते तुमचं काम आहे काम करत राहणं. लोक डिसाईड करतील की नाही, येस आता this is the right time, आपण यांना मतदान करायला पाहिजे, यांना एक चान्स दिला पाहिजे. लोक देतील योग्यपणे चान्स. हे माझं उत्तर आहे तुमच्या प्रश्नाचं.
अच्छा. तर तुमच्या या उत्तरामागे भावना उदात्त आहे की ज्या पद्धतीनं राजकीय पक्षाला एक कालखंड द्यावा लागतो स्वतःची जी काही ओळख आहे ती निर्माण करण्यासाठी.
हा,
मनसेची ओळख तर फार पूर्वीपासून जनमानसात आहे. त्यांना इलेक्टोरल सक्सेस मिळालं नाही तेवढं.
नाही मिळाला नाही असं पण नाही म्हणता येणार. 2009ला मिळाला, 2012ला मिळाला, ठीक आहे, 14ला नाही मिळाला, 19ला नाही मिळाला, मे बी 24 आमचा असेल.
हो, ते सुरुवातीला होप सो. म्हणजे त्या शुभेच्छांसह आजच्या आपल्या या अनौपचारिक गप्पांना मी विराम देऊ इच्छितो.
Thank you,
तर तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार. मनसेचं जे काही कार्य आहे आणि ते कार्य पुढे घेऊन जाणारे तुमच्यासारखे धडाकेबाज फायर ब्रँड जे काही कार्यकर्ते आहेत, मी नेता वगैरे म्हणणार नाही तुम्हाला, तर तुमच्या मनातली जी काही तळमळ आहे महाराष्ट्र घडवण्याची, जी राजसाहेबांच्या मुशीत तयार झालेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात ती कुठेतरी ती ज्योत तेवत असते, ती ज्योत एक दिवशी एवढी मोठी व्हावी की त्या प्रकाशानं हा महाराष्ट्र उजळून निघावा, या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
खूप खूप धन्यवाद.
मित्रो, DG9च्या पॉडकास्टवर आज आपण संदीप देशपांडेंशी गप्पा मारल्या, त्यांच्या मनातला महाराष्ट्र जाणून घेतला आहे आणि येत्या निवडणुकीत त्यांना अशा अशा अपेक्षा आहेत की महाराष्ट्रातली जनता जी ज्यांच्याकडे फार अपेक्षेने पाहत असते, कामं घेऊन जाते, जसं त्यांनी जे उदाहरण दिलं त्या कर्मचाऱ्याचं, पण त्यांना आपल्याकडून किंवा सामान्य मतदारांकडून जे मिळायला हवं, जो प्रतिसाद मिळायला हवा, मतरूपी प्रतिसाद, तो अद्याप मिळत नसल्यामुळे कदाचित कुठेतरी त्यांच्या मनात किंतु परंतु असेल, पण 2024ची जी निवडणूक आहे ती त्यांना आशादायी वाटते. तर त्यांना आपण त्यांच्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्या त्यासाठी शुभेच्छा देऊयात आणि तूर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.